मंत्र जो आहे, मंत्र उच्चार करत राहायचा आहे. महालक्ष्मीचा कुठलाही मंत्र असू दे, ओम महालक्ष्मी मंत्र किंवा आता बघा इथे ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम लक्ष्मीभ्यो नमः हा मंत्र म्हणू शकता. ठीक आहे. लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र आहे ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः, तो मंत्र तुम्ही म्हणू शकता. ठीक आहे. तर आता हे पुस्तक आपल्याला पूजेच्या वेळेस लागणार आहे. तर आता हे कुंचमची स्थापना आपण केलेली आहे. सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, या कुंचमची पूजा आपण करून घेतली. आता ह्यामध्ये हळद, इकडे हळद कुंकू वरतून दाखव, हळद कुंकू, ठीक आहे, असं तुम्हाला, आणि थोडेसे अक्षदा आपल्याला यामध्ये घालायचे आहे. त्यानंतर तुम्हाला यामध्ये थोडे अक्षदा जे आहे ते ह्यामध्ये, ठीक आहे, यामध्ये तुम्हाला घालायचे आहे. ठीक आहे. आता ह्यानंतर सगळ्यात पहिली जी गोष्ट आहे, आपण बघा कवड्या बघणार आहोत. तर ह्या ज्या कवड्या आहेत.